शिवसेनेच्या ताला ठोको आंदोलनाने भूमी अभिलेख कार्यालयात अधिकाऱ्यांची उडाली तारांबळ. तीन तासांचे ठिय्या आंदोलनानंतर अखेर शेतकऱ्यांना मिळाला न्याय. ठाकरे गट शिवसेनेचे प्रकाश मारोटकर यांनी दिला होता आंदोलनाचा इशारा. उपअधीक्षक भूमी अभिलेख कार्यालयात अनागोंदी कारभार सुरू असल्यानं ठाकरे गटाच्या शिवसेनेचे प्रकाश मारोटकर यांनी कार्यालयात ताला ठोको आंदोलन सुरू केलं. तीन तास कार्यालयात ठिय्या दिल्यानंतर उपस्थित शेतकऱ्यांना मोजणीच्या तारखा दिल्या व उर्वरित प्रकरणे पंधरा दिवसाच्या आत निकाली काढणार असल्याचं लेखी पत्रानंतर आंदोलन मागे घेण्यात आलं. भूमी अभिलेख कार्यालयातील कारभार रामभरोसे चालत असून शेतकऱ्यांना वारंवार कार्यालयात चकरा माराव्या लागत आहेत. अधिकारी भेटत नसल्यानं शेतकरी प्रचंड त्रासले आहेत. काही शेतकऱ्यांच्या मोजण्या एक वर्षापासून तर काही मोजण्या सहा महिन्यांपासून प्रलंबित आहे. दुसरीकडे मात्र पैसे घेऊन काही विशिष्ट नामांकितांच्या मोजण्या दोन महिन्यात निकाली लागल्याचे लक्षात आल्यानं शिवसेनेचे प्रकाश मारोटकर यांनी कालच तीव्र आंदोलनाचा इशारा दिला होता. मात्र अधिकाऱ्यांनी याकडे दुर्लक्ष केलं होतं. अखेर प्रकाश मारोटकर यांच्या नेतृत्वात शेतकऱ्यांनी भूमी अभिलेख कार्यालयात धडक देऊन तब्बल तीन तास ठिय्या आंदोलन दरम्यान उपस्थित अधिकाऱ्यांनी उडवाउडवीची उत्तरं दिल्यानं आंदोलनकर्त्यांनी कुलूप आणून ताला ठोकण्याचा इशारा दिल्यानं काही वेळ कार्यालयात तणावाचं वातावरण निर्माण झालं होतं. अखेर संबंधित शेतकऱ्यांना पाच जूनला मोजणी करणार असल्याची नोटीस तत्काळ दिली व तक्रारीनुसार चौकशी करून यात दोषींवर कारवाई करून इतर प्रकरणे पंधरा दिवसात निकाली काढण्याचे लेखी आश्वासन दिल्यानंतर आंदोलन मागे घेण्यात आलं. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, मंडल न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि फेसबुक पेजला फॉलो करा.